उदंचन जलविद्युत प्रकल्पासाठी महत्त्वपूर्ण सामंजस्य करार. आपला पत्रकार मच्छिंद्र इंगळे. नागपूर येथे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत जलसंपदा विभाग, महाराष्ट्र शासन आणि विविध कंपन्यांदरम्यान उदंचन जलविद्युत प्रकल्पासाठी सामंजस्य करार करण्यात आले. या करारामुळे राज्यात जलविद्युत निर्मिती क्षेत्रात मोठी गुंतवणूक होऊन रोजगार निर्मितीसही गती मिळणार आहे. सामंजस्य कराराचे विवरण. JSW new energy limited, पश्चिम घाट उदंचन जलविद्युत प्रकल्प, पुणे, रायगड जिल्हे. स्थापित क्षमता 5200 मेगावॅट, गुंतवणूक 19,950 कोटी, रोजगार निर्मिती 7000. महाजेनको रिन्युएबल एनर्जी लिमिटेड, कोयना टप्पा 6 उदंचन जलविद्युत प्रकल्प, तालुका पाटण, जिल्हा सातारा. स्थापित क्षमता 400 मेगावॅट, गुंतवणूक 2800 कोटी, रोजगार निर्मिती 2500. New Asian infrastructure development private limited, Sarovar Udanchan जलविद्युत प्रकल्प, अकोले, जिल्हा अहिल्यानगर. स्थापित क्षमता 200 मेगावॅट, गुंतवणूक 1050 कोटी, रोजगार निर्मिती 2000. प्रकल्पांचा एकत्रित आकडा: एकूण स्थापित क्षमता 5800 मेगावॅट, एकूण गुंतवणूक 23,800 कोटी, एकूण रोजगार निर्मिती 11,500. या कार्यक्रमाला जलसंपदा मंत्री श्री गिरीश महाजन, मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार श्री सुरेश खाडे, आमदार श्री नरेंद्र मेहता, आमदार सौ चित्रा वाघ, जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव श्री दीपक कपूर, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.